नमस्कार मंडळी, तुम्ही मला ओळखत असालच. मी तीच कोंढव्यातील निवासी सोसायटीमधील तरुणी. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेल्या त्या दिवशी घडलेल्या त्या घटनेबद्दल सांगणार आहे, जी ऐकून तुमच्या काळजात धस होईल. माझ्यासारख्या अनेक मुलींना हा प्रश्न पडतोय की आम्ही आमच्या राहत्या घरात का सुरक्षित असू नये? कोणीही आमच्या घरात यावं आणि इतकं घाणेरडं वर्तन आमच्याशी करावं, काय चूक होती माझी? आज मला हे सर्व तुम्हाला सांगायचं आहे, कारण माझ्यासारखं दुसऱ्या कुणासोबतही घडू नये. मी एक I T अभियंता आहे. पुण्यात कोंढवा परिसरात मी माझ्या लहान भावासोबत गेल्या वर्षभरापासून राहत होते. कल्याणीनगर येथील एका कंपनीत मी नोकरी करते आणि माझा भाऊ महाविद्यालयीन शिक्षण घेतो. आमचं आयुष्य अगदी सामान्य होतं. स्वप्न होती, करिअर होतं. पण काही दिवसांपूर्वी माझा भाऊ गावी गेला होता. मी घरी एकटीच होते. मला वाटलं मी माझ्या घरात सुरक्षित आहे. तो दिवस होता बुधवार. संध्याकाळचे साडेसात वाजले होते. मी माझ्या फ्लॅटमध्ये होते. अचानक दारावरची बेल वाजली. मी दरवाजा उघडला. बाहेर तो पापी उभा होता. मी त्याला बघितलं. त्याच्या हातात काही कागद दिसले, पण सेफ्टी दार बंदच ठेवला. त्याने स्वतःला कुरिअर कंपनीचा डिलिव्हरी बॉय असल्याचं सांगितलं. तो म्हणाला, तुमचं बँकेचं कुरिअर आलं आहे. मी त्याला म्हटलं, माझं कोणतंही पार्सल नाही, मी काहीच ऑर्डरही केलेलं नाही. पण तो ऐकेना. तो म्हणाला, तुमची स्वाक्षरी द्यावी लागेल यावर. मला वाटलं बँकेचं कुरिअर असेल, महत्त्वाचं असेल. त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी सेफ्टी डोअर उघडला. तिथेच माझं चुकलं. त्याच्या कागदावर सही करण्यासाठी मी पेन घेण्यासाठी आतल्या रूममध्ये गेले आणि मंडळी, तो पापी मी आत जाताच माझ्या मागे येत त्याने फ्लॅटचा दरवाजा आतून बंद करून घेतला. मी पेन घेऊन आलेच होते, पण मला काही कळायच्या आत त्याने माझ्या चेहऱ्यावर एक केमिकल स्प्रे मारला. माझ्या डोळ्यात जळजळ झाली आणि क्षणात मला चक्कर आली. डोळे मिटले आणि मी बेशुद्ध झाले. त्यानंतर काय घडलं ते मला आठवत नाही, पण ते भयान सत्य माझ्या शरीरावर आणि मनावर कायमचं कोरलं गेलं.
सुमारे तासाभराने म्हणजेच साडेआठ वाजता मला शुद्ध आली. डोळे उघडले तेव्हा मी माझ्या घरात होते, पण सर्व काही बदललं होतं. मी स्वतःला पाहिलं आणि माझ्या मनात एक भीती दाटून आली. मी माझा मोबाईल पाहिला. त्यात त्या नराधमाने माझ्यासोबत सेल्फी काढला होता आणि एक मेसेजही टाईप केला होता. मी पुन्हा येईल. या घटनेबाबत कोणाला सांगितल्यास हे फोटो viral करीन. असा तो मेसेज वाचून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्यावर लैंगिक अत्याचार झाला होता हे मला त्या फोटोतून आणि मेसेजमधून स्पष्ट झालं. माझ्या शरीरावर आणि मनावर झालेल्या जखमांनी मला पूर्णपणे तोडून टाकलं. मी माझ्याच घरात सुरक्षित नव्हते. त्यानंतर ही सगळी घटना मी माझ्या नातेवाईकांना सांगितली आणि सरळ कोंढवा पोलीस ठाण्यात धाव घेतली. मी घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल केला. पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी सांगितलं की आरोपीचा शोध घेण्यासाठी दहा पथकं नेमण्यात आली आहेत. मंडळी, मी ज्या सोसायटीत राहते ती बहुमजली आहे. तिथे सुरक्षा गार्ड आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. तरीही तो आरोपी सोसायटीत कसा शिरला? तो थेट माझ्याच फ्लॅटमध्ये कसा आला? त्याने रेकी केली होती का? तो मला ओळखत होता का? त्याने माझ्या भावाच्या गावी जाण्याची माहिती मिळवली होती का? हे प्रश्न माझ्या मनात अजूनही घर करून आहेत. पोलिसांनी सोसायटीतील C C T V footage ताब्यात घेतले आहेत. संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली जात आहे. पण अजूनही तो मुख्य आरोपी मोकाट आहे. तीस तासांहून अधिक काळ होऊन गेला तरी तो सापडलेला नाही. माझी ही कथा तुम्हाला का सांगते? कारण ही केवळ माझी कथा नाही, ही आजच्या समाजातील अनेक मुलींची, महिलांची व्यथा आहे. आम्ही आमच्या घरातही सुरक्षित नसू तर आम्ही कुठे सुरक्षित राहणार? सरकारने आणि पोलीस दलाने हे सुनिश्चित केले पाहिजे की महिला त्यांच्या घरातच नाही तर सगळीकडे सुरक्षित आहेत. केवळ गुन्हेगारांना पकडणे पुरेसे नाही, तर असे गुन्हे घडणारच नाहीत यासाठी कठोर पावले उचलली पाहिजेत. माझ्या बहिणींनो, तुम्ही कणखर आहात. प्रत्युत्तर द्या. सतर्क राहा. तुमच्यावर असा प्रसंग आला तर घाबरू नका. गप्प तर बसूच नका. तुमच्यासोबत जे घडलं ते कुणाला तरी सांगा. तुमच्या कुटुंबाला, मित्रांना, पोलिसांना सांगा. आवाज उठवा, कारण तुमचा आवाजच तुम्हाला न्याय मिळवून देईल.
मी आज हे सर्व तुम्हाला सांगते कारण मला न्याय हवा आहे आणि माझ्यासारख्या दुसऱ्या कोणासोबतही हे घडू नये. माझ्या आयुष्यात जे घडलं ते भयानक आहे, पण मी हार मानणार नाही. मी या नराधमाला शिक्षा मिळेपर्यंत शांत बसणार नाही. तुमचं याबद्दल काय मत आहे हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.